shree Swami Samarth. Shri Gurudev Datta. Shri Swami Samarth Tarak मंत्र. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही नाम भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्याना ही तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. स्वामीचे तारक मंत्र भक्तांच्या समस्यांचे निवारण करतात. स्वामी सदैव सर्व भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. व्हिडिओला लाईक करा. आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. स्वामी सेवेतून स्वामी भक्तांसाठी स्वामींचे विचार पोचावे हाच हेतू. व्हिडिओ पूर्ण पहा. स्वामींना मनापासून स्वामींचे नामस्मरण करा, ते तुमच्या सर्व संकट दूर करतील. shree Swami Samarth. स्वामी सेवेतून स्वामी भक्तांपर्यंत हा संदेश पोहोचावा हीच इच्छा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. स्वामींचे तारक मंत्र ऐका व स्वामींच्या तारक मंत्रांचे पठण करा. स्वामी तुम्हाला सर्व संकटातून, सर्व दुःखातून मुक्त करतील. shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.